गेल्यावर आरक्षण देणार असले ना, मी चोवीस घंटे उभा नाही राहत.
गोदापट्ट्यातला जर विचार केला, किती ट्रॅक्टर, ॲम्ब्युलन्स वगैरे असं काय आकडा आपल्याकडे आला आहे का?
नाही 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 आकडा आता ह्या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही. गोदापट्टा नाही, पुरा महाराष्ट्राला आव्हान आहे. गोदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही. हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी.
नाही, म्हणजे इथून सुरुवात होणार आहे, त्यामुळं इथून जी काही जी तयारी हे बेस आहे ना.
नाही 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 असं असं मराठा समाज निघाला निघाला. मी सांगितलं मगाशी पण, याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी पण, मी एकटाही निघणार आहे आणि एक लाख असले तरी निघणार आहे आणि एक कोटी असले तरी निघणार. मी मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय. त्यामुळे ताकदीनं पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे चला.
मुक्कामा मुक्कामाच्या जागी जेवणाची व्यवस्था प्रत्येक कसं गाव प्रत्येक त्या त्या गावकऱ्यांनी करायची. समजा जर त्या परिसरातील लोकांनी जर दिलं नाही, समजा नगरला तुम्ही थांबले तर नगरची नाही दिले तर ते सोबत घेतलं अन्न तिथे शिजून खायचं सोबत. त्याशिवाय अं, शौचालयाचा पण तो विषय होता त्या त्या संदर्भात होता.
हा मग तेच जर ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्याच्या आसपासचे शेकडो गावं किंवा त्या जिल्हाच म्हणूया तो पूर्ण, एक एक जरी भाकरी दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या, तरी पाच पन्नास लाख लोक जेवू शकतात, दोन दोन कोटी लोक त्याच्यात जेवू शकतात सहजपणानं. त्यामुळं आसपासच्या गाव करतील, नाही केलं तर आपल्याला आपले वाहनं जिथं आहेत तिथंच उभा करायचे, गडबड गोंधळ करायचा नाही, काय नाही, दमाने काम होऊन द्यायचे. तिथं काय पुढं गेल्यावर देव पळून जाणार आहे असं काय नाही, आणि आपण काय वारीला चाललेलो नाही, म्हणून ते देव प्रसन्न करायचा आहे. रोज बारा वाजता चालायचं, गाड्यात बसले की चालले मुक्कामात ठिकाणी. आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची, म्हणून तिथं व्यवस्था होतील, नाही झालं तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं.
दादा, मला सांगा एक की तुम्ही दिवसभरामध्ये किती किलोमीटर पायी चालणार आहात आणि तुम्ही सरकारकडे या आंदोलनाची परवानगी मागितली होती, ती परवानगी अद्याप तुम्हाला मिळाली आहे का का मिळाली नाही? आणि अजून एक त्याला जोडून एक प्रश्न होता की.
जवळपास आंतरवाली ते मातोरी त्र्याहत्तर किलोमीटर होते, मातोरी ते बाराबाब करंजी घाट सत्याहत्तर होते, बाराबाबळी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते आमच्या ह्याच्यात, थोडंफार मागं पुढं होईल दहा पाच किलोमीटर ते. अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुक्काम. कारण आम्ही जर दहा पंधरा आणि वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार आहे जायला, आणि लोक इतके थकणार आहेत, म्हणजे हे असं होईल की लोकांची हडबड केली, इथून नेले आणि तिथून नेऊन ऍडमिट केले, आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी. त्यामुळे असं डोक्यात आलं, सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे. आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे साडेपाचशे सहाशे भरत, एक महिना कंप्लीट लागणार आहे. एक महिन्यात आमच्या भाकरी संपत्या आणि पिठं संपते इकडंच.
नाही, पण एक व्यक्ती दिवसाला सरासरी तीस ते चाळीस किलोमीटर चालू शकतो, फार तर तो ताकदवान असला तर. तो ऐंशी किलोमीटर सत्तर किलोमीटर चालणार कसा, याचं काय गणित आहे?
आम्ही कुठं चालायलो
हां
काय तिथं का पंढरपूरचं पांडुरंग हे काय म्हणून पायी गेल्यावर प्रसन्न करायचं त्यांना.
हां
हा आता टाइमच दिला ना सात महिन्याचा, यांच्याच मनाप्रमाणे वागायचं का प्रत्येक वेळेस आमच्या?
नाही, पण प्रश्न असा आहे का ना, प्रश्न असा आहे की तुम्ही सुरुवातीलाच म्हणाले की ज्यांना शक्य असेल त्यांनी पायी चालायचं, ज्यांना शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं.
हम्म हा मग पायी चाललो ना. अ हो अ.
पण पायी जर तुम्ही निघाले तर फार फार तर तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर दिवसाला जाऊ शकतात, जाऊ शकता.
मला बारा वाजता जेवढं चालता येईल तेवढं चलन मी, आणि लगेच एसटीत बसन, ते गाडीत बसन आणि पुढे जाईन ते मुक्कामा ठिकाणी. आम्ही का ठेका नाही घेतला यांचं पै पै जायला. पै पै गेल्यावर आरक्षण देणार असले ना मी चोवीस घंटे उभा नाही राहत. चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असले बघा, चोवीस घंटे उभा नाही राहत, झोपणार नाही रात्रंदिवस सारखा चलत राहत. चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले तर मी एकटा येतो, मराठा समाज सुद्धा नाही. इथून मुंबई पोहोच तर थांबत नाही मी, आपला चालत चालत उभाट्या उभाट्या झोपा. चॅलेंज आहे सरकारला, हे चेष्टा नाही विनोद नाही, चॅलेंज आहे. मी पोहोचतो, चालल्यामुळे थोडंच देणार आहेत. आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाही. सकाळी बारा वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.